सतराशे पस्तीस साली राधाबाई म्हणजे बाजीराव साहेबांच्या मातुश्री या काशी यात्रेला निघाल्या. त्यांचे मध्ये राजस्थानात सत्कार वगैरे झाले आणि तिथून पुढे काशीकडे जाताना आता एक समस्या उद्भवली. समस्या असं नाही, पण एक प्रश्न उद्भवला की इथून पुढचा सगळा ऐन मोगली मुलूक, तर तिथे आपण कसं जायचं, कारण राधाबाईंकडे सैन्य वगैरे काही नव्हतं. आणि तिथे काय घटना घडली बघा. अलाहाबादचा सुभेदार महम्मद खान बंगश याचा दिवाण तिथे राधाबाईंसमोर आला आणि त्याने राधाबाईंना असं म्हटलं की इथून पुढची तुमची सगळी काशी यात्रा महम्मद खान बंगश करून देणार आहेत. याच महम्मद खान बंगशाचा तिथपासून सहा सात वर्ष मागं सतराशे एकोणतीसला बुंदेलखंडात जैतपूरच्या किल्ल्याजवळ बाजीराव साहेबांनी संपूर्ण पराभव केला होता. आणि त्यानंतर महम्मद खान बंगशाची भेट झाल्यावर राधाबाईंनी बाजीराव साहेबांचं एक पत्र त्याला दिलं आणि पंडितने म्हणजे बाजीराव साहेबांनी आपली आठवण ठेवली म्हणून ते पत्र डोक्यावर घेऊन महम्मद खान बंगश नाचला. आणि तिथून पुढची सगळी म्हणजे ती सगळीच काशी यात्रा राधाबाईंची या महम्मद खान बंगशाने करून दिली.
शौर्य, धैर्य आणि चातुर्याची महागाथा मराठा साम्राज्याची गोष्ट इथे संपत नाही. थोरल्या बाजीराव पेशव्यांची शौर्यगाथा आता गोष्टी रूपात तुमच्या जवळच्या नाट्यगृहामध्ये. बुक माय शोवर बुकिंग सुरू.